आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आदर्श गाव शिरोली या ठिकाणी श्री जाखमाता अंबिका मंदिर जो आहे, आज यात्रा उत्सव कशा पद्धतीत संपन्न होणार आहे, तर आपण जाणून घेऊया
ग्रामस्थांकडून.
ग्रामस्थांकडून, ट्रस्टीकडून आपलं मत.
रूपरेषा. हे पहा, सकाळी इथं देवपूजा होती. 5 वाजता आई देवीचा अभिषेक होतो. तिच्यानंतर 6:45 वाजता देवीची भव्य दिव्य अशी आरती होती. सालाबाद प्रमाणे आरती झाल्याच्या नंतर 9, 9:30 वाजता जगदंबेच्या यात्रेच्या बैलगाड्याचं निशाण इथून जातं. नंतर त्यानंतर आम्ही गावकरी मंडळी नैवेद्य वैवेद्य घेऊन आई जगदंबेच्या सेवेसाठी असतो. आम्ही सगळे यात्रा कमिटीवर जे असणारे मंडळी हे कार्यकर्ते हे गावजोडीच्या वर्गणीच्या पावत्याचं काम करतो, देणग्यांचं काम करतो आणि यात्रेसाठी बाहेरून देखील यात्रेसाठी पाहुणे मंडळी येतात, आई जगदंबेच्या दर्शन घेतात, नैवेद्य ठेवतात आणि अशी भरघोस अशी देणगी देतात. त्यांच्या देणगीतून आम्ही विकास कामे करतो. आणि आई जगदंबेचा बैलगाड्याचा घाट झाल्यानंतर भव्य दिव्य अशी संध्याकाळची मिरवणूक होती. या पालखी मार्ग आपला वेताळबापासून गाव येशीच्या आतल्या बाजूनी अशी मिरवणूक होती. मिरवणूक झाल्यानंतर इटाबाई भाऊमांग यांचा लोकनाट्याचा भव्य दिव्य असा कार्यक्रम गावकऱ्यांनी ठेवलेला आहे, त्याचा देखील आनंद लुटला जातो. नंतर दुसऱ्या दिवशी 4 वाजता सकाळी हजेरी पण होती सकाळच्या बारी तमाशाची. त्याच्यानंतर बेसन भाकरीचा असा मोठा असा गोड असा प्रसादाचा कार्यक्रम होतो. जवळजवळ 50-60 किलोचा बेसनाचं बेसन एकत्रित बनवलं जातं. गावोगावच्या गावातल्या प्रत्येक जोडी मागे 5 भाकरी अशा बहुसंख्य अशा भाकरी येतात. त्या भाकरीचा प्रसाद खाल्याच्या नंतर भव्य दिव्य असा आखाडा जिल्हा परिषद शाळा शिरोली या ठिकाणी नामांकित अशा कुस्त्यांचा कार्यक्रम होतो. कुस्त्या थाटामाटात झाल्याच्या नंतर खाली येऊन गावकऱ्यांनी ज्या आपल्या ह्या वाजंत्री मंडळी असू, देवीचे भक्त असू, वर्षभराचं त्यांचं काय जे आसन मानधन, ते मानधनाचं विडे वाटले जातात. विडे वाटल्याच्या नंतर सर्व आम्ही ग्रामस्थ, आम्ही यात्रा कमिटीवाले वर्षातून 2 बाऱ्या आई जगदंबेची दानपेटी फोडतो. ती दानपेटी देखील फोडली जाती. नंतर सगळे आनंदाने आम्ही घरी जातो. असा आई जगदंबेच्या यात्रेसाठी असे खेळणीवाले, गाड्यावाले सगळे येतात, पेढ्यावाले येतात, हारावाले येतात. हे सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करतात. त्यांना कुठलाही 1 रुपयाची पावती घेतली जात नाही. ते सहकार्याने आई जगदंबेच्या सेवेसाठी आपल्या स्वखुशीने जे काही देतात त्यांची आम्ही पावती घेतो. धन्यवाद.
तसेच महाराष्ट्र मीडिया.
समोर जाईल महिला कुस्तीगीर. चला समर्थ दबडे, चला कौशल्य मोरे बराच वेळ झाला आखाड्यावर. पृथ्वीराज डोंगरे, सार्थक केदारी, पृथ्वीराज चला आखाड्यावरती. आणि कुस्ती लावण्यासाठी सोपान पांडुरंग भेंडाले अंबिका वडापाव, आपल्याला विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला. सोपानराव पांडुरंग भेंडाले साहेब, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. तुमच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार आहे. 2500 रुपये मला सोपानराव भेंडाले. ओहो, पंचाचा निर्णय आणि संपला कुस्तीमध्ये पैलवान होणे प्रकार करून दाखवतोय. गरीबागरचा योगासन पट्टू आहे. जरा योगासन आवडली तर खिशात हात घाला. विदर्भातील योगासन पट्टू आहे. आज संप्रदाय जपण्यास देखील काम करतोय आणि त्यासोबत योगासनाची काळाला गरज आहे. हा संदेश देण्याचं काम आखाड्यावरती अंकुश खांडेकर करताय. मंडळी, एक चषक आणि 2000 रुपयाची कुस्ती सुरू आहे. सचिन भाऊ वैद्य.